दत्त कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे. एक तारखेपासून हा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि दोन राज्ये म्हणजे बहुराज्य कायद्याखाली हा कारखाना नोंद आहे. दोन राज्ये, पाच तालुके आणि जवळपास एकशे पंधरा गावात त्या कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे आणि चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार सभासद आहेत. आणि ह्या कार्यक्रमाच्या निवडणूक कार्यक्रमानुसार फक्त चार दिवसात ही एकशे पंधरा गावं कशी फिरायची असा आमच्यासमोर प्रश्न आहे. हे कारखान्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांनी आपल्याला सोयीचा असा कार्यक्रम इथं राबवलेला आहे आणि चार दिवसात एकशे दहा गावं ही प्रचारासाठी पुरेशी नाहीत. आम्ही दोन दिवस झालं सातत्याने इथं आत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे येतोय, पण इथं निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा कोण इथं उपलब्ध नाही. म्हणजे एखादा सभासद काय माहिती घ्यायला आला तर त्याला माहिती द्यायला सुद्धा इथं कोण नाही. आणि अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या कारखान्याची निवडणूक ही हाताळली जात आहे. आणि निदान सभासदांचे पाच वर्ष तुम्ही ऐकत नाही, निदान निवडणुकीच्या काळात तरी सभासदांचे हक्क अबाधित ठेवा. आणि आता आम्ही एम डींच्याकडे मागणी केली आहे की आम्हाला तुम्ही प्रचारासाठी हेलिकॉप्टरची सोय करा, आम्हाला चार दिवसाचा कालावधी पुरेसा आहे. आणि जर तुम्हाला हेलिकॉप्टर देता येत नसेल तर निदान हा कार्यक्रम तरी बदला, अशी विनंती त्यांच्याकडे केली.